नमस्कार, मी शशिकांत गणपत खोतवडेकर, प्राचार्य, आयटीआय रत्नागिरी. आयटीआय रत्नागिरीमध्ये कौशल्य विकास आपल्याकडे अम, एकूण एकवीस ट्रेड आहेत आणि या एकवीस ट्रेडमध्ये एकूण सहाशे चौऱ्याऐंशी विद्यार्थ्यांनी प्रवेशचं काम सुरू झालेलं आहे आणि हे प्रवेश तीस जूनपर्यंत आपल्याकडे सुरू होतील आणि ॲक्च्युअली प्रवेश आपल्याकडे पाच जुलैपासून सुरू होईल. हे जे ट्रेड आहेत, एकूण एकवीस ट्रेड आहेत की ट्रेड या ट्रेडमधून आपल्याला ट्रेड पूर्ण केल्यानंतर अगदी हमखास रोजगार मिळणार आहे आणि या रोजगाराभिमुख अ, हे जे व्यवसाय आपल्याकडे आहेत त्यांना आपल्या इंडस्ट्रीमध्ये हा रोजगार उपलब्ध होत असतो. यामुळे सगळ्यांनी याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. तसंच जर आपल्याला अकरावी बारावी करणं क- करताना दोन वर्षे फुकट दौडायची नसतील तर आपल्या I T आयतसुद्धा शासनाने I T आयतून कोर्स पूर्ण केल्यानंतर तो अ, त्याला दोन भाषा विषय दिल्यानंतर तो बारावी पास होतो आणि बारावी पासचं स्टेट गव्हर्नमेंटचे त्याला सर्टिफिकेट मिळतं आणि हे सर्टिफिकेट टेक्निकल सायन्स म्हणून मिळतं, म्हणजेच तो नंतर आर्ट्स, कॉमर्स, सायन्स या विषयात उच्च शिक्षण घेऊ शकतो. तसंच मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स, कॉम्प्युटर या क्षेत्रामध्ये जर त्याच्यामध्ये त्यांनी दोन वर्षानंतर त्या त्या विभागामध्ये त्याला डायरेक्ट सेकंड इयरला सुद्धा ॲडमिशन मिळते. अशा प्रकारची उच्च शिक्षण संधी देखील त्याला उपलब्ध होत असते. त्याशिवाय नगण्य फी आपल्याकडे आहे, म्हणजे नऊशे पन्नास रुपये सर्वसामान्य लोकांसाठी फी आहे, त्याच्यातले सहाशे रुपये त्याला अनामत रक्कम म्हणून परत मिळते आणि जे फी भरणारे विद्यार्थी आहेत त्यांना देखील फी शासनामार्फत परत मिळते. तसंच शासनाने प्रत्येक विद्यार्थ्याला म्हणजे ज्याचे आठ लाखाच्या आत उत्पन्न आहे त्याला पाचशे रुपये स्टायपेंड देखील दर महिना आपल्याला देण्यासाठी अ, इच्छुक झालेले आहेत आणि ते डायरेक्ट पोर्टलला त्यांच्या अकाउंटमधून ते पैसे जमा होतात. अशा प्रकारच्या विविध सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्यामुळे सगळ्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी आपली कॉलेज करून दोन वर्षे फुकट दवडण्यापेक्षा आपल्याला हा वोकेशनल कोर्स करावा, त्यानंतर जॉब देखील मिळतो, आपलं उच्च शिक्षण देखील त्यामध्ये होत असतं. धन्यवाद.
प्रवेश प्रक्रिया कशी राहणार आहे?
प्रवेश प्रक्रिया ही पूर्णपणे ऑनलाईन सिस्टीममध्ये आहे. तर ऑनलाईन सिस्टीममध्ये फॉर्म भरण्याची मुदत ही तीस जूनपर्यंत आहे आणि तो फॉर्म कन्फर्मेशन आमच्या I T आयला करण्यासाठी एक जुलैपर्यंत आहे आणि ॲक्च्युअल ॲडमिशन हे पाच जुलैपासून सुरू होणार आहे आणि ॲडमिशन हे पाच राऊंडमध्ये होणार आहेत. पहिला राऊंड, दुसरा राऊंड, तिसरा राऊंड, हे तीन राऊंड जे आहेत यामध्ये रिझर्वेशनप्रमाणे ॲडमिशन होतं. चौथ्या राऊंडमध्ये ओपन मेरिट आणि पाचव्या राऊंडमध्ये जे काही शिल्लक आहेत त्यांच्यासाठी सर्व लोकांसाठी त्या ठिकाणी मेरिट फक्त असेल, बाकी कास्ट वगैरे काही नसेल, अशा ठिकाणी ॲडमिशन आपल्याकडे होईल आणि हे सगळं सिस्टीम तीस एकतीस ऑगस्टपर्यंत पूर्ण होणार आहे आणि एक सप्टेंबरला आपला आयटीआय सुरू होईल.